काय ग, आवरलं का?
हा, हे काय आवरलंच आहे. कशी दिसते मी? मस्त ना? काय?
कशी दिसती तू? अगं पूजा, हे काय सोन्याचे दागिने नाही का तुझ्याकडे? आपल्याला लग्नाला जायचंय बाळा.
काय म्हणलं सासूबाई? माझ्या बायकोला सोन्याचे डाग नाही? थांबा, तिला सोन्यानं मोडूनच आणतो. अगं पूजा, पण तुझ्या देखत तर म्हणलो भावनेच्या भरामध्ये का तुला सोन्यानं मोडितो, पण तुला सोन्यानं मोडायचं म्हणलं 6-7 तोळे लागतील ग. आणि सोन्याला भाव काय चालू आहे आता?
अहो काळजी कशाला करता, तुम्हाला माहित नाही का अशोक उदावंत काका यांचे AS ज्वेलर्स 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी शॉप आता आपल्या प्रवरानगर लोणीमध्ये, नाथगंगा थिएटरच्या समोर, कुलस्वामिनी साडी डेपोच्या शेजारी, गाळा नंबर 26. अगं बाई, यांनी तर मला खरंच सोन्याने मडवलं, लईच भारी. मंडळी, हा जो मी सेट घातला हा कॉम्बो ऑफरमध्ये आहे बरं का. याची ओरिजिनल जी प्राइस आहे ना, तर हा सेट आपल्याला 11,600 रुपयाला बसतो. पण सध्या जी कॉम्बो ऑफर यांच्याकडे चालू आहे ना, त्याच्यामध्ये हा सेट आपल्याला फक्त 6,500 रुपयामध्ये भेटणार आहे. आणि त्याच्यातले त्याच्यात आपल्याला ह्या सेट सोबत भेटणार आहे ही चंद्रकोर पैठणी एकदम फ्री फ्री फ्री. तर मंडळी, तुम्हाला पण जर ह्या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर आजच ह्या शॉपला व्हिजिट करा. मंडळी, सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझे जे हे जुने कलर गेलेले दागिने आहेत का, हे मी चालले होते पाण्यात सोडून द्यायला, पण दादांनी मला सांगितलं, अहो ताई म्हणे हे कशाला पाण्यात सोडून जाता देता, याच्यासाठी पण आमच्याकडे एक खास ऑफर आहे. त्यांनी मला ऑफर अशी सांगितली की कुठंही कोणत्याही दुकानात खरेदी केलेले 1 ग्रॅम पॉलिशचे दागिने तुम्ही घेऊन या आणि यांच्या 50% रकमेमध्ये सेम टू सेम नवीन दागिने घेऊन जा. भारी का नाही ऑफर? तर चला आता मी याच्या बदल्यात घेऊन जाणार आहे बांगडी, तीन माझ्याकडं मोठे मोठे गंठन आहेत, लॉंग गंठन, तर हे पण मी आता नवीन नवीन घेऊन जाणार आहे. तर चला दादा, पटापटा दाखवा मला.
हे बघा ताई, लॉंग गंठन आहे, राणी हार आहे, नेकलेस आहे.
म्हणजे मला जी चॉईस होईल ते मी याच्यातून चॉईस करू शकते.
हो. तुम्हाला जे चॉईस होईल.
अरे वा, भारीच ऑफर आहे.
हो.
तर मंडळी, ऍड्रेस तर तुमच्या लक्षात आहेच ना, प्रवरानगर लोणीमध्ये नाथगंगा थिएटरच्या समोर कुलस्वामिनी साडी डेपोच्या शेजारी, गाळा नंबर 26. अवश्य एकदा नक्की भेट द्या. मंडळी, मी आली आहे, तुम्ही पण या.